मुंबईकडे कूच करणार जरांगेंची घोषणा, महाजन म्हणाले जायची गरजच पडणार नाही. नेमकी माहिती काय आहे जाणून घेऊया. मराठा आरक्षणासाठी manoj jarange पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानात आंदोलन करण्याची घोषणा केली आहे. या आंदोलनासाठी जरांगे पाटील मराठा समाजासह अंतरवाली ते mumbai अशी पायी दांडी यात्रा काढणार आहेत. या दंडीचा मार्ग आज जरांगे पाटलांनी जाहीर केला. यावेळी जरांगेंनी मराठा समाज आणि मुंबईकरांना देखील आवाहन केले आहे. जरांगेच्या या आंदोलनावर आता भाजप नेते गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. या प्रतिक्रियेत यांनी मनोज जरांगेंना मुंबईत जायची गरजच पडणार नाही असे विधान केले आहे. त्यांच्या या विधानाची आज चर्चा रंगली आहे. गिरीश महाजन माध्यमांना प्रतिक्रिया देताना बोलत होते, मी 4-5 वेळा जरांगे पाटलांची भेट घेतली, त्यांच्याशी बोललो आणि शेवटी मी त्यांच्याकडे गेलो. जरांगेंची मनधरणी करण्याचा हा प्रयत्न नाही. जरांगेंनी जो मोठा लढा उभा केला आहे तो अभिमानास्पद आहे, त्याबाबत अजिबात शंका नाही. अगदी वन मॅन आर्मी त्यांनी उभी केली आहे. इतका मोठा समाज त्यांच्या पाठीमागे उभा आहे, त्यांचे खरोखरच कौतुकच केले पाहिजे, असे म्हणत गिरीश महाजन यांनी जरांगे पाटलांवर स्तुतीसुमने उधळली. शासन अतिशय प्रामाणिकपणे काम करते. आम्हाला टिकणारं आरक्षण द्यायचंय. क्युरेटिव्ह याचिका सुप्रीम कोर्टाने मान्य केली आहे. आता त्याची तारीख देखील जवळ आली आहे. त्याचबरोबर मागासवर्ग आयोग नेमून मराठा समाज आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या कसा मागास आहे हे आम्ही कोर्टाला पटवून देणार आहोत. सर्वोच्च न्यायालय याबाबत योग्य तो निर्णय करेल. मराठा समाजाला नुसतं कुणबी नाही तर सर्वांनाच या संदर्भातलं आरक्षण मिळेल. त्यामुळे जरांगे पाटलांना मुंबईत जायची गरजच पडणार नाही असे गिरीश महाजन म्हणाले आहेत. मुंबईकरांना आव्हान. मनोज जरांगेंनी यावेळी मुंबईकरांना आणि तेथील मराठा समाजाला देखील आव्हान केलं आहे. कुणी गटतट ठेवू नका, कारण आमच्या जिथपर्यंत ओळखी आहे तर तिथपर्यंतच आम्ही सांगितले, पण ज्यांच्या अनोळखी नाही तर त्यांनी असे समजू नका आम्हाला सांगितले नाही, आम्हाला फोन आले नाहीत. यावेळेस मराठा आणि आपलेच भाऊ म्हणून लढा, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. ही विनंती यासाठीच आहे कारण अशी संधी पुन्हा येणार नाही. तुम्हाला असले विचार असेल तर स्वतःहून पुढे या. सगळ्या मराठा समाजाने मतभेद सोडून एकत्र यावे अशी विनंती मनोज जरांगेने मुंबईकरांना आणि मराठा समाजाला केली आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. या संदर्भात काही नवीन माहिती आल्यास ती आपल्यापर्यंत देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.